राम राम मंडळी. मंडळी आज आहे ना आपल्याला मस्त कढी बनवायची बरं का. काल भाग्यश्रीला दही बनवायला लावलं होतं आणि अशी जर गाय असली ना दारामध्ये तर मंडळी आपले जुने दिवस आठवतात बरं का. पूर्वीचे दिवसच खूप छान होते. गाईची तब्येत बघू शकता आणि आपल्याला ताज्या ताज्या दह्याची ताकाची कढी बनवायची आहे. आणि मंडळी खूप गरीब गाय आहे बरं का, दूध पण भरपूर देते आणि दुधाला क्वालिटी एकदम छान आहे. चार महिन्याची झाली आता, हिची पण खूप तब्येत चांगली आहे आणि हिला आम्ही पोटभर दूध पाजतो सकाळी सकाळी आणि संध्याकाळी पण, एकदम जुन्या दिवसासारखंच आहे.
मस्त कढी भजे बनवायचे आपल्याला. सगळ्यात अगोदर आपण भजे बनवून घेऊ. भज्यासाठी एक वाटीभर पीठ घेतलंय, बेसन पीठ. चिमूटभर मीठ टाकायचंय. आपल्या कढीमध्ये पण मीठ असतं ना, त्यामुळे जास्त मीठ टाकायचं नाही पिठामध्ये भज्याच्या. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मिक्स करून घेऊ. अगोदर सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. थोडंसं पाणी टाकू. आपलं पीठ खलून झालंय. आपण हे पंधरा मिनटं असंच भिजून घेऊ. आपल्याला भजे तळण्यासाठी तेल टाकून घ्यायचंय. तेल जास्त नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकायचंय. तेल जास्त कडकडीत गरम होऊन नाही द्यायचं. हे पहा लगेच बुडबुड्या यायला लागल्या आता. तर आपण भजे सोडून घेऊ. तळल्याच्या नंतर आपोआप वर येतात भजे, त्याला हलवायची गरज नाही. हे पलटी करून घेऊ. सगळे वर आले तर भजे मस्त तळून झाले तर काढून घेऊ. मस्त कुरकुरीत झाले तर मस्त सगळे भजे असेच तळून घेऊ. सगळे भजे तळून झाले तर आपले भजे तळून झाले तर आता तोंडी लावायला आपण पापड पण तळून घेऊ.
आपण आता कढी पण बनवून घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने आपण दह्याची कढी बनवणार आहे. तर जिरे घेतले, तर मोहरी घेतली, हळद घेतली, हिंग घेतला एक चमचा भरून छोटा, कढीपत्ता घेतलाय, चिरून मिरच्या घेतल्या, आता लसूण घेतलाय खुडून, बेसन पीठ घेतलंय, कोथिंबीर घेतली, तेल लागणार आहे आणि हे आपलं दही आहे आणि आपल्याला मीठ पण लागणार आहे. सगळ्यात अगोदर आपण हे दही दुसऱ्या पातेल्यात ओतून घेऊ. आपल्याला जेवढी कढी बनवायची तेवढं दही घेऊ. छान लागते बरं का दह्याची कढी खायला. याच्यामध्ये मोठे दोन चमचे बेसन पीठ घेतलंय, ते पण याच्यात टाकून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू, दही घट्ट आहे ना, थोडंसं पाणी टाकू आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊ. तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं तरी चालेल. आणि आपण जी लाकडाची रवी असते ना, त्या रवीने असं ताक हलवून घेतल्यासारखं हलवून घेतलं तरी चालेल. अजिबात आपली कढी फुटणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने कढी बनवायची आपल्याला. तर याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊ. तेलामध्ये जरी टाकली ना हळद तरी चालेल. चूल पेटून घेतली आपण, कढई पण चुलीवर ठेवून घेतली. तेल गरम झालंय, एक चमचाभर मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली, लसूण टाकून घेऊ. एक चमचाभर जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग. आता आपण हे दही आणि पीठ मिक्स करून घेतलेलं टाकून घेऊ. पाणी. पाच मिनिटं आपल्याला उकळून घ्यायची कढी. जास्त खळखळ उकळून नाही द्यायची. एक उकळी आली की आपल्याला कढई खाली उतरून घ्यायची. कोथिंबीर मस्त उकळी येऊन देऊ आता कढीला. चवीनुसार मीठ टाकून घेऊ कढीला. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. मस्त अशी आपली कढी तयार झालेली आहे खाण्यासाठी. मस्त कढी तयार झाली आपली. कढई खाली उतरून घेऊ.
आपण कढीची कढई खाली उतरून घेतली. आता भजे पण गार झाले तर याच्यामध्ये टाकून घेऊ. सगळी कढी शोषून घेतात भजे आणि मस्त कुरकुरीत पण झालेले आहेत. आता मी तुम्हाला जेवायला देते, जेवण करून घ्या बरं का हो.
हो
धराव जेवायला.
हो मंडळी, तुम्ही आठवणीने जेवायला. भाग्यश्रीने गरमागरम कढी आणि भजी बनवलेत, सोबत पापड पण. भाग्यश्री शब्दात सांगू शकत नाही असे कढी भजी झाले. मी तर भाग्यश्री अगदी पोटभर जेवणार आज खरंच.
हो, पोटभर जेवा, दमाने जेवा.
हम्म फार म्हणजे फारच चव आहे आजच्या कढी भज्याला. भाग्यश्री, काल दही बनवलं होतं ना?
हो, कढीला जास्त आंबट पण दही नाही घ्यायचं किंवा ताक जरी असलं ना जास्त आंबट नाही पाहिजे.
काय माहिती भाग्यश्री तू नेमकं कसं काय केलं, पण इतकं सुंदर झालंय ना कढी भजे. वा वा वा, मला तर लय आवडले. मंडळी काय असो, आज पोटभर जेवायचं. आज पोट भरल पण मन भरणार नाही असे कढीन भजे आहेत. सुरुवातीला भरपूर घेतलेत, आता भरपूर घेतलेत. भाग्यश्री, तू आणि आई सोबत जेवणार आहे?
हो, आम्ही जेवू ना.
तुम्ही जेवा नंतर, पण मी तर पोटभर जेवणार. मंडळी, तुम्हाला आपल्या कढी भाज्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि मंडळी, तुम्ही आपला गावची चव यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
दमाने जेवा बरं का हो.
हो हो मी दमाने जेवणार पण पोटभर जेवणार भाग्यश्री.
हो, पोटभर जेवा. आपण ही कढी भातासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. प्यायला पण एकदम छान लागती. कुणी कुणी ह्या कढीमध्ये साखर पण टाकून खातं, तशी पण छान लागती खायला. कोणाकोणाच्या आवडी राहत्या. तर आपल्या कढी भाज्याचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.